की मला कधी कळलं, ज्यावेळेला साड्या वाटल्या, तुम्ही साड्या घेतल्या, अनेक महिलांनी साड्या घेतल्या, पण त्या साड्या घेत असताना त्याच्यामध्ये एक चिठ्ठी होती, मग ती चिठ्ठी वाचायला पाहिजे ना. तुम्ही देताय काय, घेताय काय, लिहिताय काय, हा म्हणजे हा विचार कधी करणार आहे का नाही? तुम्ही प्रत्येकाने आता साड्या घेतल्या असतील, मी बी घेतली, तुम्ही कशाला सांगता? जर मी घेतली नसती तर मला कसं माहिती झालं असतं? जर मी साडी घेतली नसती तर मला माहिती न झालं नसतं ना. तुमच्या हातात चिठ्ठी आली म्हणून मला माहिती झालं की तीन तीन किलोमीटरला सहा कोटी पन्नास लाख, सहा किलोमीटरला चार कोटी चाळीस लाख, तर धंदा काय काढलाय? आणि मग हा रस्ता चालू असताना हा रस्ता चालू असताना ताई मी स्वतः माझं रान ह्याच रस्त्याला आहे, दोन किलोमीटरवर आहे. ह्या रस्त्याने जात असताना रस्त्याचं काम चालू असताना अनेकदा कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं, अरे ही रस्त्याचं क्वालिटी चांगली नाही, ह्याच्यावर डांबर नीट टाक, ह्याच्यावर कच टाक. त्यांनी काय करायचं, अरे तुला काय कळतंय? अरे मला काय कळतंय? मी त्याला कळूनच दिलं नाही ताई, मुद्दाम सांगतोय तुम्हाला, मी त्याला कळूनच दिलं नाही. मी बी ए इंग्लिश इंग्लिश शिकलेला माणूस, पण माझा एक धंदा आहे, दुधाचा धंदा आहे. मी जाताना जरच्या गाया रानात घेऊन जातो. त्याला वाटायचं ही लई येड दिसते. ती मला म्हणला, अरे ही कॉन्ट्रॅक्ट आहे, ही कॉन्ट्रॅक्ट आहे ना, ही इस्टिमेट तुझं दाखव म्हणलं. ती म्हणलं ही इंग्लिश मध्ये आहे. अरे इंग्लिश मध्ये मग आण ना मग. बर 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 म्हणलं, आणतो आणतो. मग त्याला काय सांगितलं, बाबा तू ये एकदा इस्टिमेट घेऊन. इस्टिमेट घेऊन आल्यावर त्याला म्हणलं, दादा तू असं काय समजू नको, मी ग्रामपंचायतीला अनेकदा उभा राहतो, पडतो, येतो. आपण जर कुठलाही प्रपंच करायचा असेल तर कर्ज काढावंच लागतं. कारखान्याला कर्ज नाकारल्यामुळं पीडीसी बँकेने कर्ज नाकारल्यानंतर विलंबानं दिल्यानंतर काही बिल द्यायच्या संदर्भामध्ये उशीर झाला असेल, परंतु कर्मयोगी कारखान्याने एक रुपया कधी कुणाचा बुडून दिला नाही. आपण शाळेत जात असताना एक लहान मुलं महाराष्ट्राचं गीत गात असतात आणि त्यांना ते गीत ऐकत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रश्न पडतो, अरे बाळा कसलं गीत गातोयस तू? राष्ट्रवादी तुटली, शिवसेना फुटली, त्याला जबाबदार कोण? हा विकास झालाय का? विकासाच्या आड कोण येतंय का? हा प्रश्न आपल्याला सर्व सुरुवातीला पडतो.
साहेब ज्या वेळेला मंत्रिपदावर होते, वीस वर्ष भाऊंनी या इंदापूर तालुक्याचं नेतृत्व केलं. मग विकास करत असताना विकासाची गंगा काय असते हा दृष्टिकोन ठेवला तर एका गावापुरतं अवलंबून न राहता सर्वांनी अनुभवले ते. बावीस गावाच्या पाण्याचा प्रश्न असेल तो खरा प्रश्न, ज्वलंत प्रश्न आहे. आमच्या बॅकवॉटरचा ताई सातबावरती अविभाज्य शेतीचा एक शेरा होता, तो सिलिंगचा शेरा होता, पाणी येत नाही, परंतु तिथं आम्हाला जमिनीची खरेदी विक्री करता येत नाही. तो खडकवासल्याच्या शेरा उठवण्याचं काम साहेबांनी केलं. सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे जर दवाखान्यात जायचं असेल महाराष्ट्रामध्ये, त्यावेळेला काँग्रेस आघाडीचं सरकार होतं, आघाडीच्या सरकारमध्ये भाऊ कॅबिनेट मंत्री होते. त्यावेळेला मला वाटतं पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील, त्यांनी मुख्यमंत्री पदाच्या कालखंडामध्ये एक निर्णय घेतला होता, दवाखान्यात जायचे, गरीब माणूस आहे त्याकडे दवाखान्यात जायचे, आपण म्हणतो गरीब माणूस आहे, सामान्य माणूस आहे, त्याला दवाखान्यात जायचंय, पण पैसा नाही, पैसा नाही पण आपण सरकारी दवाखान्यात उपचार घेऊ शकतो. मग या सरकारी दवाखान्यात जाण्यासाठी जर पैसा नसेल तर भाऊंच्या कालखंडामध्ये, पृथ्वीराज साहेबांच्या कालखंडामध्ये एक निर्णय झाला, तुम्ही फक्त एकशे आठ नंबरला फोन करा, अँब्युलन्स तुमच्या दारात येत होती, तुम्हाला जिथं पाहिजे तिथं दवाखान्यात जायचं जायची वेळ होती. अनुभव मी तुम्हाला सांगतो, खात्रीने सांगतो, माझीच बहीण जामखेडचे ते होती, दवाखान्यात आणलं होतं मी इथं आपल्या इथं, इथून मी एकशे आठ नंबरला फोन केला, नगरला नेलं, नगरवरून पुण्याला नेलं. म्हणजे हे कशामुळे झालं, ते भाऊंनी एक सोय करून ठेवली होती, एकशे आठ नंबरला फोन करा, एक रुपया सुद्धा तुम्हाला लागत नव्हता, म्हणजे एक रुपया सुद्धा केस पेपर काढायची सुद्धा तुम्हाला गरज नव्हती. हा दृढ दृष्टिकोन ठेवला. आता कोणीतरी रस्त्याच्या मध्येच काढल्या, रस्त्याच्या मान्य करतो आम्ही, ताई या ठिकाणी रस्त्याचं जाळं निर्माण केलं, पण त्या जाळं निर्माण करत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला छोटा प्रश्न पडतो, आपण हा लोणी आगोती रस्ता आहे, लोणी ते चांदगाव, लोणी ते चांदगाव हा रस्ता आहे सहा किलोमीटर, म्हणजे सहा किलोमीटरला पैसे पडले चार कोटी पन्नास लाख सहा किलोमीटरला. त्याच कॉन्ट्रॅक्टरने काम केले, काम केले चांदगाव आगोती, चांदगाव आगोती रस्त्याला रस्ता आहे ताई तीन किलोमीटरचा, मग तीन किलोमीटरला सहा कोटी पन्नास लाख रुपये टाकले ते. मग हा तुम्ही विचार कधी करणार आहे की नाही? की मला कधी कळलं, ज्यावेळेला साड्या वाटल्या, तुम्ही साड्या घेतल्या, अनेक महिलांनी साड्या घेतल्या, पण त्या साड्या घेत असताना त्याच्यामध्ये एक चिठ्ठी होती, मग ती चिठ्ठी वाचायला पाहिजेत ना, तुम्ही देताय काय, घेताय काय, लिहिताय काय.
हा म्हणजे हा विचार कधी करणार आहे का नाही? तुम्ही प्रत्येकाने आता साड्या घेतल्या असतील, मी बी घेतली या. तुम्ही कशाला सांगता? जर मी घेतली नसती तर मला कसं माहिती झालं असतं? जर मी साडी घेतली नसती तर मला माहिती न झालं नसतं ना. तुमच्या हातात चिठ्ठी आली म्हणून मला माहिती झालं की तीन तीन किलोमीटरला सहा कोटी पन्नास लाख, सहा किलोमीटरला चार कोटी चाळीस लाख, तर धंदा काय काढलाय? आणि मग हा रस्ता चालू असताना हा रस्ता चालू असताना काय मी स्वतः माझं रान ह्याच रस्त्याला आहे, दोन किलोमीटरवर आहे. या रस्त्याने जात असताना रस्त्याचं काम चालू असताना अनेकदा कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं, अरे ही रस्त्याचं क्वालिटी चांगली नाही, ह्याच्यावर डांबर नीट टाक, ह्याच्यावर कच टाक. त्यांनी काय करायचं? अरे तुला काय कळतंय? अरे मला काय कळतंय? मी त्याला कळूनच दिलं नाही ताई, मुद्दाम सांगतोय तुम्हाला, मी त्याला कळूनच दिलं नाही. मी बी ए इंग्लिश इंग्लिश शिकलेला माणूस, पण माझा एक धंदा आहे, दुधाचा धंदा आहे. मी जाताना जरच्या गाय रानात घेऊन जातो. त्याला वाटायचं ही नाही येड दिसते. ती मला म्हणला, अरे ही कॉन्ट्रॅक्ट आहे, ही कॉन्ट्रॅक्ट आहे ना, ही इस्टिमेट तुझं दाखव म्हणलं. ती म्हणलं ही इंग्लिश मध्ये आहे. अरे इंग्लिश मध्ये मग आण ना मग. बर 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 म्हणलं आणतो आणतो. मग त्याला काय सांगितलं, बाबा तू ये एस्टिमेट घेऊन आल्यावर त्याला म्हणलं, दादा तू असं काय समजू नको, मी ग्रामपंचायतीला अनेकदा उभा राहतो, पडतो, येतो, हा विषय बाजूला. पण इथं अभिमान सांगतो की इथं बाहूंचा कार्यकर्ता आहे, कैलासवासी शंकरराव पाटलांचा कार्यकर्ता आहे. बाहूंनी अजूनही, आणि त्याला माहिती नव्हतं, बाहूंच्या कालखंडामध्येच हा जिल्हा परिषद पंचायत समिती गट, जिल्हा परिषद गट ताई रिझर्व्ह झाला होता. त्यावेळेला मी अभिमानाने सांगतो, माझी पत्नी कविता साळवेला काँग्रेस पक्षामार्फत जिल्हा परिषदचं तिकीट मागितलं. म्हणजे मी इतकाच येड आहे का? त्याला मी सांगितलं तुझा ती एस्टिमेट घेऊन इकडे आधी. म्हणला की तुम्हाला वाचा यायचं नाही. अरे तू कशाला सांगतो म्हणलं, तू किती शिकलाय मला सांग, तू किती सांग शिकलाय सांग म्हणल्यावर मी म्हणला बी ए झालोय, पण तुझा विषय कुठला होता? म्हणलं हिस्ट्री. अरे जो इतिहास विसरतो ना तो इतिहास घडवत नाही बाळा. म्हणलं मी बी ए इंग्लिश आहे, माझा स्पेशल इंग्लिश विषय होता, तुझं एस्टिमेट घेऊन ये आणि मग तुला सांगतो काय. त्याने ते ती जी सुपरवायझरला ठेवला होता ना माझ्या, तो सुपरवायझर परत लोणी चांगला रस्ता होईपर्यंत परत काय इकडं आला नाही.
याला सांगितलं तुझा ठेकेदार येऊ दे. आणि मग त्याला ती सांगितलं होतं मी, हा रस्ता खराब होणार आहे. रस्ता खराबही झाला. असं कधी झालं नाही की लोकार्पण, रस्त्याचं लोकार्पण व्हायचंय आणि त्याच्या आधी रस्ता खड्ड्यात पडतोय. मग हा प्रश्न निर्माण झाल्यानंतर या लोकप्रतिनिधींनी लोणी देवकर म्हणजे लोकांनी लोणी देवकरचे जे कार्यकर्ते जर आले असतील त्यांनाही आठवत असेल, कारण मी कधी काय विसरत नाही, माझ्या पूर्ण डोक्यात असतं. वेताळ साहेबांची शपथ घेऊन सांगतो, त्या कॉन्ट्रॅक्टरला काळ्या यादीत टाकतो. आमच्या गावातला एक कार्यकर्ता, त्या त्यांनी फेसबुकला ही न्यूज टाकली होती, लोकार्पणा अगोदरच रस्त्यात खड्डा. आणि मग.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.